ओके. हा. अरे पुढे बघा, इकडे पुढे बघा इकडे.
प्रथम स्वर्गीय शंकरराव चव्हाण साहेब यांना
आणि
विनम्र अभिनंदन करतो आणि स्वर्गीय वसंतरावजी चव्हाण साहेब यांना पण विनम्र अभिवादन करतो. आणि आमचे पक्षाचे
अध्यक्ष हनुमंतराव पाटील बेटमोगरे.
अध्यक्ष हनुमंतराव पाटील बेटमोगरेकर यांनी जी माझ्यावर जबाबदारी पक्षाने दिलेली आहे, पक्ष संकटात असताना ही जबाबदारी घेणं हे फार महत्त्वाचं राहते. याच्या अगोदर जे अध्यक्ष वगैरे कोणी जे झालेत हे काहीतरी आपल्या स्वार्थासाठी, आपला जीव वाचवण्यासाठी काहीतरी मला मिळते काय हे बघण्यासाठी आले होते, ते काय पक्षासाठी आले नव्हते. आता आपण जे करणार आहोत, पक्ष संकटात आहे, ह्या पक्षाचे एक नंबरला लोहा तालुक्यामध्ये कसा होईल हे प्रयत्न मी करणार आहे.
काल खूप वेळ विलंब लागला लोहा तालुका अध्यक्ष निवडण्यासाठी.
काही विलंब लागला नाही. जिल्ह्याचे अध्यक्ष म्हणून समजा हनुमंतराव पाटील बेटमोगरेकर साहेब असतील, चाणाक्ष आहेत, हुशार आहेत आणि इथला बी समजा कसं की अध्यक्ष सोडून गेला तर ते आठ दहा दिवस समजा कसं की इतका वेळ कोणची निवड करण्याकरता लागतो. आणि म्हणून हा तालुका जे काँग्रेसला गळती लागली किंवा मागे आहे असे जे लोकांमध्ये समजा कसं की संभ्रमावस्था जे तयार झालेली आहे. आता हालाकी समजा कसं की हा अध्यक्ष जे आहे तर या अध्यक्षाच्या पाठीमागं आमच्या मराठवाड्याचे नेते अमित भैया असतील, खासदार रवींद्र चव्हाण असतील, त्याच्यानंतर ईश्वरराव भोसेकर असतील, मोहनाना हंबर्डे असतील, ही सगळी मंडळी आमच्या पाठीशी आहे आणि काही घाबरण्याचं कारण नाही. हे सगळं लोकांनी कसं आहे की उहापोह करून ही परिस्थिती अशी झाली म्हणून ही चर्चा आहे. काही नाही, प पक्ष मजबूत आहे आणि त्यांना व्यवस्थित आम्ही घेऊन चालू, काय काळजी करण्याचं कारण आहे.
काय सांगताल, जिल्ह्यामध्ये लोहा आणि कंधार मतदारसंघ हे नेहमी जिल्ह्यामध्ये केंद्रबिंदू असतो. इथल्या मतदारसंघातल्या दोन्ही तालुका अध्यक्षांनी म्हणजे माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी स्वतः म्हणजे हजर राहून त्यांचा पक्षप्रवेश घेतला, मग महत्त्व दिलं त्यांच्या प्रवेशाला. काय सांगताल तुम्ही या प्रसंगी?
दोन्ही तालुक्याचे अध्यक्ष आहेत ते हे समजा कसं आहे की धड इकडे आहे, मन तन तिकडं आहे हे सगळ्यांना माहीत होतं, पण नाही, पक्षावरती काम करत असतेवेळेस कारवाई करणं चुकीचं आहे.
मग कारवाई का केली नाही पक्षानं त्या काळामध्ये?
गेल आता गेलेत ना ते चाललेत, अगोदर हे आम्हाला माहीत होतं. तर समजा कसं की यांनी बी आम्ही पाहिलं आहे की हे पक्षाला कितपर्यंत कुठपर्यंत हे करू शकतात ते, आणि त्यांचं कामही पाहिलं की काम समजा कसं की दो दुटप्पी धोरणाचं काम होतं, एक ही बाजू ठेवायची आणि ती बाजू ठेवायची. हे सुद्धा पक्षाचे अध्यक्ष हनुमंतराव पाटील बे बेटमोगरेकर असतील किंवा नवनिर्वाचित रवींद्र क चव्हाण खासदार साहेब असतील, यांनी हे ओळखून होते, पण हे जाते कुठपर्यंत हे पाहिले त्यांनी आणि म्हणून गेल्यानंतर आता कारवाई करण्याचं काही कारण नाही. गेलेत ना तर ते तिकडची बाजू पाहतील आणि जनता यांना ओळखून आहे की हे समजा कसं की आता आमचे नव नवनिर्वाचित अध्यक्ष जे आहेत मधुकरराव दिघे यांनी सांगितले हे की हे जनतेच्या फायद्यासाठी नाही, स्वतः किती आमचा फायदा त्या ठिकाणी होते आणि म्हणून त्यासाठी त्यांची इकडून उडी तिकडे गेलेली आहे.
सध्या सीझनच चालू आहे पक्ष बदलाबदली करण्याचं. आज पण लोहा आणि कंधार किंवा पूर्ण नांदेड जिल्ह्यामध्ये असं बोललं जातं, जे काँग्रेसचे कार्यकर्ते आहेत ते आज पण अशोक चव्हाण यांच्या संपर्कात आहेत, पूर्ण काँग्रेस तशीच आहे, बी टीमच आहे असं बोललं जातं.
कार्यकर्त्याचा संभ्रम त्या ठिकाणी तयार झाला आहे. एखाद्या वेळेस कसं आहे की कोणी बंद गाडीमध्ये आपली आपली गाडी चालू करून आपल्या गाडीमध्ये बसावं हा समजा लोकांच्या कार्यकर्त्यामध्ये विचार नाही. चालू गाडीमध्ये कसं बसावं आणि आपल्याला काय मिळतं आहे का, ही कार्यकर्त्याच्या आज कसं की प्रताप पाटलाकडे काय मिळते का, अशोकरावजी चव्हाण साहेबाकडे काय मिळते का, हे कार्यकर्त्याच्या डोक्यामध्ये आज आज ठाम बसले की यांची सत्ता केंद्रामध्ये आहे, यांची सत्ता राज्यामध्ये आहे, हे तिथले खासदार आहेत, हे तिथले आमदार आहेत आणि म्हणून यांच्या माध्यमातून आमचं काही साधतंय का, म्हणून या विचारानं हा कार्यकर्ता जात आहे. हे बी दोघं नेते काय करतायत की आपल्याला समजा उद्या नगरपालिकेची निवडणूक आहे, महानगरपालिकेची निवडणूक आहे, जिल्हा परिषदेची निवडणूक आहे, मग आपल्याला माणसं कसे कामाला मिळतील, यांच्याकडून काम घेतील आणि पुन्हा विचारच करणार नाहीत. म्हणून हे कसं आहे की आता जाणारे फसतील, ते तर दोघं समजा कसं की या जिल्ह्याचे नेते आहेत, पण त्यांना आता कोणाकडून किती काम घ्यायचं, कसं काम घ्यायचं, कोणावर काय जिम्मेदारी ठेवायची हे त्यांना चांगल्या प्रकारचे माहीत आहे. पण ह्या निवडणुका संपल्यानंतर पुन्हा चार वर्ष निवडणुका नाहीत आणि पुन्हा कोणत्याच कार्यकर्त्याचं, त्यांच्याजवळचे कार्यकर्ते असो का इकडून तिकडे गेलेले कार्यकर्ते असो, या कोणत्याच कार्यकर्त्याचं काम कोणत्याच नेत्याला आणि कोणत्याच पक्षाला पडणार नाही. म्हणून उद्याचीच ते तेवढी जिम्मेदारी आहे आणि म्हणून याचा परिणाम ह्या निवडणुका झाल्यानंतर आपण जाणं किती योग्य होतं की अयोग्य होतं हे तेव्हा कळेल, आता कळणार नाही.
सर, तुम्ही जुने काँग्रेसचे कार्यकर्ते आहात. राज्यामध्ये तर महाविकास आघाडीमध्ये ताळमेळ नाही, जिल्ह्यामध्ये पण तसंच आहे. येणाऱ्या काळामध्ये जिल्हा परिषद, नगर परिषदेच्या निवडणुका आहेत, तर कसं तुम्ही पक्ष बांधणी करणार आपल्या लोहा आणि कंधार तालुक्यामध्ये? जे मित्र पक्ष आहेत महाविकास आघाडीचे, काय अवस्था आहे?
मित्रपक्षामध्ये सुद्धा आमचा समन्वय आहे आणि मतदारसुद्धा पुरोगामी विचाराच्या याचा मतदार आहे, विचारांचा मतदार आहे आणि म्हणून काळजी करण्याचं काही कारण नाही. हे झाले ते समजा ही संभ्रमावस्था जी तयार झाली होती आता ही परिस्थिती महाआघाडीची राहील आणि महाआघाडीची जी परिस्थिती होती ती महायुतीची होईल असं आता प्रत्येकजण समजा कसं की मतदार प्रत्येक गावामध्ये गेल्यानंतर प्रत्येक माणूस, प्रत्येक मतदार हा त्या ठिकाणी म्हणते की अरे आम्ही तर मतदार मतदान केलं आहे, मग असं कसं झालं? ही अवस्था प्रत्येक पाहते. आणि येणारी समजा कसं की आता नगर परिषदेची असो का महानगरपालिकेची असो, आज जरी समजा असं आपल्याला वाटलं तर मतदार हा पाठीमागं असल्याकारणामुळे निश्चितपणानं याच्यामध्ये विजय विजय संपादन केल्याशिवाय राहणार नाही,
जिल्ह्यामध्ये आणि या मतदारसंघामध्ये अशोक चव्हाण विरुद्ध प्रताप पाटील चिखलीकर अशीच लढत जनतेने सर्वसामान्यांनी पाहिलेली आहे. पक्षाचं काही घेणं देणं नाही. भारतीय जनता पक्षामध्ये दोन गट झालेले आहेत. भविष्यामध्ये अशी काही छुपी युती होणार आहे का? कारण एक लोहा नगरपालिकेमध्ये मनसेने मनसेच्या इंजनमध्ये काँग्रेसचं इंधन होतं असं आणि नगरपालिका झाली होती, तसं काही उच्चस्तरीय राजकारण होणार आहे का मतदारसंघामध्ये, असं काही वाटतं का?
असं होणार नाही. आता कसं आहे की असं अध्यक्ष असतील किंवा आता या ठिकाणी का रवींद्र चव्हाण असतील, असं काय होण्याचं नाही. ते सुद्धा चाणाक्ष आहेत आणि असं ओळखून करतात. आम्ही कसं आहे, जनतेला धोका बसणार नाही आणि आम्ही प्रामाणिकपणानं त्यांच्या हितासाठी विकासासाठी काम करू, ही भूमिका काँग्रेसची या ठिकाणी राहील. आता त्या दोघांचं एकमेकाच्या पाण्यामध्ये पाहता ते आता ते आमचा प्रश्न नाही. तीन बी जे पी झाल्या काय, चार बी जे पी झाल्या काय, त्यांची आता कार्यकर्त्या मला ही मला कार्यकर्ता मिळते काय आणि ती मला कार्यकर्ता मिळते काय, ही त्यांच्यामध्ये चढाओढ लागलेली आहे. म्हणून आता कसं की आता आमच्याकडचे जे जातात ते आम्ही सांगितले अगोदरच्या याच्यामध्ये की हे गेल्यानंतर समजा निवडणुका झाल्यानंतर, म्हणून ते त्यांचा प्रश्न आहे, त्यांच्याशी आता आम्हाला बोलण्याचा जास्त अधिकार नाही. पण काँग्रेस अशा फसवेगिरीच्या कार्यक्रमामध्ये जाणार नाही, कारण दोन्ही अध्यक्ष गेलेत हे पाहिले, अजून काही कार्यकर्ते समजा कसं की इकडे तिकडे होतील याची चर्चा आहे, ती आम्ही पाहणार नाही. पण आम्ही आता मतदारांच्या जीवावरती, कार्यकर्त्याच्या समजा कसं की जे आता भूलथापा देतात आणि इकडे तिकडे जातात त्यांच्या जीवावरती आता ही काँग्रेस नाही, कारण काँग्रेस ही सर्वसामान्याची काँग्रेस आहे, पुरोगामी विचाराची काँग्रेस आहे. म्हणून हे मतदार आता निश्चितपणानं काँग्रेसच्या आणि महाआघाडीच्या निश्चित पाठीमागं आहे.